और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथ पालेगाव परिसरात सध्या वाहन चोरीच्या घटना वाढीस लागल्यात. याच मालिकेत 8 ऑगस्ट रोजी सायंकाळी सुमारे 5 वाजता पालेगाव येथील दीप्ती स्काय सिटी इमारतीतून अॅक्टिवा चोरीची घटना घडली. या इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर राहणारे रमेश उद्धवदास वाधवा यांनी दिलेल्या माहितीनुसार एका चोर इमारतीत शिरून पार्किंगमध्ये उभी असलेली MH 05 AU 0560 क्रमांकाची अॅक्टिवा घेऊन फरार झाला. संपूर्ण घटना इमारतीत लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. रमेश वाधवा यांनी या प्रकरणाची तक्रार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दाखल केली असून पुढील तपास पोलिसांनी सुरू केलाय. Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.